नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी युवासेना कार्यकारिणी सदस्य प्रियंका जोशी यांच्याकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. वादग्रस्त पत्रक प्रकरणातील आरोपीला अटक करण्यासाठी धुळ्यात दलित बांधवांचा एल्गार. आचारसंहितेमुळे आमदार मंजुळा गावित यांचे उपोषण स्थगित. जिल्हा पोलीस मैदानी चाचणी स्पर्धा परीक्षेला एकशे एकोणऐंशी महिला उमेदवारांची दांडी. नाशिक शहरात वरुण राजाची दमदार हजेरी. अवैधरित्या गावठी दारूची विक्री करणाऱ्या आणि दारू पिण्यासाठी व्यवस्था करणाऱ्या अठ्ठावीस आरोपींवर कारवाई. एकवीस जुलै रोजी S S V P S college धुळेच्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा. साक्री तालुक्यातील बळसाणे येथील दर्शनला नीट व सीईटीत उत्कृष्ट मार्क्स. धुळ्यात दिवसेंदिवस मोकाट कुत्र्यांचा होतोय नागरिकांवर हल्ला. बल्लाणेच्या श्रीमती विमलबाई हातगीर सरपंच पदावर विराजमान. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी नेहमीच तत्पर असणाऱ्या युवासेना कार्यकारिणी सदस्य प्रियंका जोशी यांनी पुन्हा शेतकऱ्यांच्या न्यायासाठी आवाज उठविला आहे. आता शेतकरी नसून आता शेतकऱ्यांच्या लेखीच सरकारला जाब विचारणार असा इशारा प्रियंका जोशी यांनी दिलाय. दोन हजार तेवीस साली चार किलो मकाची पिशवी यावर्षी दोन हजार चोवीस साली किमतीत तीनशे ते पाचशे रुपयांनी वाढ झाली असून वजनात काही पिशव्या दोनशे ते आठशे ग्रॅमन्या कमी केल्या असून वजनात झालेल्या कमी घटमुळे शेतकऱ्यांना कुठलीच कल्पना देण्यात आली नव्हती. ही एक प्रकारे शेतकऱ्यांची पाकिटमारी आहे.
कडधान्य बाजरा दोनशे पन्नास ते तीनशे रुपयाने मिळत असून यावर्षी पाचशे ते सातशे पन्नास रुपयाला मिळत आहे. एकीकडे केंद्र सरकार व राज्य सरकार शेतकऱ्याला पी एम किसान निधीचे दोन हजार रुपयाची गाजावाजा करते आणि दुसरीकडे शेतकऱ्याला सर्वच बाबतीत फसवत आणि लुटत आहे. तरी वजनात घट आणि किमतीत वाढ, शेतकऱ्यांची पाकिटमारी करून शेतकऱ्यांची लूट सुरू आहे. सरकारने यात लक्ष घालून शेतकऱ्यांना अनुदान द्यावे व कंपनीवर कठोर कारवाई करावी ही नम्र विनंती प्रस्तुत निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनावर प्रियंका जोशी यांची स्वाक्षरी आहे.
वर्ष शेतकऱ्याची संकटाची गेली. शेतकरी प्रचंड संकटांना सामना करतो. मागचं तर अख्खं वर्ष फक्त दुष्काळाचं गेलं. या वर्षी मागचं वर्ष दुष्काळाचा गेला, यामुळे या वर्षी शासनाकडनं सरकारकडनं मोफत बियाणं मिळतं की काय अशी शेतकऱ्याला अपेक्षा होती, पण आमचंच दुर्दैव अक्षरशः दोन हजार तेवीसला जी तेराशे ते चौदाशे रुपयाला मक्याची बियाण्याची पिशवी मिळत होती ती या वर्षी अठरा ते दोन हजार मिळते. बरं, भावच नाही म्हणजे निर्लज्जपणाचा कळस काय असतो तर कंपन्यांकडनं चक्क चार किलोची जी बॅग मिळत होती ती फक्त तीन किलो दोनशे ग्रॅम, तीन किलो आठशे ग्रॅम अशी मिळते. म्हणजे एकीकडे तुम्ही भाववाढ करतात आणि दुसरीकडे बियाणांच्या पिशवींमध्ये वजनाची घट करतात. ही सर्रासपणे शेतकऱ्याची पॉकेटमारी, शेतकऱ्याकडनं लूट केली जाते आहे. आणि कंपन्या हे जे वागता आहे त्याच्यावर जर सरकारचा कुठलाच अंकुश नसेल तर मला वाटतं महाराष्ट्राचे कृषी मंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री झोपा काढतायत का हा प्रश्न आहे. आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देणार आहोत. आम्हाला तमाम शेतकऱ्यांना तुम्ही अनुदान द्यावं अशी त्यात विनंती केलीच आहे, परंतु झोपलेल्या कृषी मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना जाग यावी म्हणून आम्ही शेतकऱ्याच्या लेखी आज त्यांना अलाराम पोस्टाद्वारे भेट देणार आहोत. त्यांना विनंती आहे अलारामने तरी उठा. खरं तर या फक्त एक दोन गावातल्या मुली आम्ही जमलो आहोत. मी सरकारला सांगू इच्छिते, जर महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातली एक किंवा दोन मुली जर एकत्र जमल्या ना तर आम्ही मंत्रालयाला घेराव घालायला सुद्धा कमी करणार नाही. तुम्ही शेतकऱ्यांचं आंदोलन बघितलंय, शेतकऱ्यांच्या लेकीचं नाही. जेव्हा या लेकी उभ्या राहतील तेव्हा तुम्हाला नक्कीच जाग येईल. परंतु त्वरित आत्ता कंपन्यांवर सरकारने कठोर कारवाई करावी आणि शेतकऱ्याला अनुदान द्यावं असं.
नाशिक येथील पंचवटी येथे दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या वादग्रस्त पत्रकाच्या निषेधार्थ आज Dhule शहरातील दलित समाजाने एकत्र येत शांततेच्या मार्गाने आंदोलन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ निदर्शने करीत त्या पत्रकाप्रकरणी प्रमुख सूत्रधाराला अटक करावी अशी मागणी करण्यात आली. तसेच विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.
एकवीस जूनला मध्यरात्री नाशिक पंचवटी येथे अज्ञातांकडून दोन समाजात तेढ निर्माण करणारे पत्रक छापून वाटण्यात आले. ते पत्रक सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना व दलित समाजाची निंदा करण्यात आली आहे. या वादग्रस्त पत्रकातील मजकूर हा जातीय द्वेषातून दलित समाजाबद्दल द्वेष निर्माण होईल या हेतूने छापण्यात आलाय. हे वादग्रस्त पत्रक हे हिंदू युवा वाहिनी नामक संस्थेच्या लेटर हेडवर असून प्रथमेश संदीप चव्हाण या नावाने ते प्रसिद्ध करण्यात आले आहे. हे पत्रक म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या धर्मनिरपेक्षतेला नव्हे तर सार्वभौमत्वाला छेद देणारे आहे. दरम्यान या पत्रकासंदर्भात कारवाई करून हिंदू युवा वाहिनी या संस्थेवर कायदेशीर कारवाई करून बंदी आणावी. पत्रक छापणाऱ्या प्रिंटिंग प्रेसचं पत्रकात नाव असणाऱ्या प्रथमेश संदीप चव्हाण याच्यावर गुन्हा दाखल करावा. या प्रकरणाचा सखोल तपास करीत प्रमुख सूत्रधाराला कठोर शासन करावे. नागपूर येथील दीक्षाभूमी हे बौद्ध समाजाचे ऊर्जास्थान आहे. तेथील प्रशासनाने कुठलीही पूर्वसूचना न देता सुशोभीकरणाच्या नावाखाली दीक्षाभूमीच्या आवारात खोदकाम करून अतिक्रमण करून तेथील पावित्र्य नष्ट करण्याचा प्रयत्न करीत आहे. त्याची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.
दोन दिवसाआधी नाशिक पंचवटी येथे एका हरामखोराने जातीय द्वेषातून अनुसूचित जातील जातीतील समाजाबद्दल एक आक्षेपार्ह मजकूर छापून त्या ठिकाणी वाटण्यात आलेला आहे. ते मजकूर म्हणजे आज भारतीय संविधानातील एक, एक धर्म धर्मनिरपेक्षतेला एक छेद देणारा आक्षेपार्ह मजकूर त्या ठिकाणी छापण्यात आलेला आहे. त्या प्रकरणातील आरोपींना पोलीस प्रशासन देखील पाठीशी घालत आहे. आमची पोलीस प्रशासना इथे मागणी आहे की त्या प्रकरणाची सखोल चौकशी करून मूळ आरोपीला शोधून त्याला शिक्षा करण्यात यावी. आणि या ठिकाणी मुंबई येथे पवई या ठिकाणी एका बिल्डराच्या दबावाखाली येऊन दलित वस्तीवर सातशे ते आठशे घरांवर बुलडोजर फिरवण्यात आले व त्या लोकांना ऐन पावसाळ्यामध्ये बेघर करण्यात आले. त्याच्या देखील निषेधार्थ आज या ठिकाणी सर्व समाजाच्या वतीने एक निदर्शन आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि नागपूर दीक्षाभूमी येथे सुशोभीकरणाच्या नावाखाली तिथल्या दीक्षाभूमी प्रशासनाला दबावात घेऊन तेथे सुशोभीकरणाच्या नावाखाली खोदकाम करून अनधिकृतपणे तिथे अतिक्रमण केले जात आहे. त्या अतिक्रमण थांबून तेथील प्रशासनाने देखील चौकशी करून दोषींवर कारवाई केली पाहिजे अशी आमची मागणी आहे. जय हिंद.
पिंपळनेर सटाणा रस्त्यासाठी साक्री मतदारसंघाच्या आमदार मंजुळा गावित यांनी आजपासून जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात उपोषणाचा इशारा दिला होता. परंतु नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक सुरू असल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या विनंतीवरून आमदार गावित यांनी उपोषण तात्पुरते स्थगित केले आहे. पिंपळनेर सटाणा या रस्त्याचे काम गेल्या चार वर्षापासून प्रलंबित आहे.
पिंपळनेर शहरातून जाणाऱ्या या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. मोठमोठे खड्डे आणि धुळीमुळे नागरिक, वाहनधारक आणि दुकानदार त्रस्त झाले आहेत. या रस्त्यावर लहान मोठे अपघात होत असून आतापर्यंत चार ते पाच जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. या रस्त्याच्या कामासाठी अनेक आंदोलने झाली, निवेदने दिली गेली, तरी देखील प्रशासन ठामच आहे. पिंपळनेरला आठ ते नऊ जणांचे लहान मोठे अतिक्रमण आहे. त्यांनी न्यायालयात धाव घेतलेली आहे, म्हणून अडथळा येत असल्याचे सांगितले जात होते. परंतु त्यातूनही काहीतरी मार्ग काढावा यासाठी आमदार मंजुळा गावित यांनी मुख्यमंत्र्यांसह प्रशासनाला निवेदन देऊन दिनांक चोवीस जूनपासून जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात त्या उपोषणाला बसण्याचा त्यांनी इशारा दिला होता. मात्र कुठलाही मार्ग न निघाल्याने आमदार गावित या सकाळी पिंपळनेर येथील व्यापारी, सर्वपक्षीय नेते व नागरिकांसह जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाल्या होत्या. उपोषणाला बसण्याची तयारी असताना जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी आमदार गावित यांना सध्या शिक्षक मतदारसंघाची निवडणूक सुरू असल्याने आचारसंहिता चालू आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला उपोषणाला बसता येणार नाही, आपण आपले उपोषण स्थगित करावे अशी विनंती केली. म्हणून आमदार मंजुळा गावित यांनी उपोषण न करता उपोषण काही दिवसांसाठी स्थगित केले. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. जिल्हा पोलीस भरती मैदानी चाचणी स्पर्धा परीक्षेत रविवारी महिलांची परीक्षा घेण्यात आली. यावेळी पाचशे पैकी एकशे एकोणऐंशी महिला उमेदवारांनी परीक्षेला दांडी मारली, तर परीक्षेला उपस्थित तीनशे एकवीस पैकी साठ महिला उमेदवार ह्या अपात्र ठरल्या. जिल्हा पोलिसांतर्फे सत्तावन्न रिक्त पदांसाठी पोलीस भरती मैदानी चाचणी स्पर्धा परीक्षा घेण्यात येत आहे. रविवारी फक्त महिलांसाठी परीक्षा घेण्यात आली. परीक्षेसाठी पाचशे महिला उमेदवारांना बोलवण्यात आले होते. परीक्षेला एकशे एकोणऐंशी महिला उमेदवारांनी दांडी मारली. परीक्षेला तीनशे एकवीस महिला उमेदवार उपस्थित होत्या. त्यापैकी दोनशे एकसष्ट महिला उमेदवारांनी छाती, उंची, गोळाफेक आणि धावणे या मैदानी स्पर्धा परीक्षा पास केली, तर साठ महिला उमेदवार मात्र परीक्षेला पास झाल्या नाहीत. त्यामुळे त्या पुढील परीक्षेसाठी अपात्र ठरल्या आहेत. परीक्षा सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या निगराणीत घेण्यात येत आहे. Dhule जिल्ह्यात पोलीस विभागाने अचानक विशेष मोहीम राबवून असामाजिक घटकांवर कारवाई केली. यामध्ये अवैध पिस्तूल बाळगणाऱ्या एकाला ताब्यात घेण्यात आले आहे. त्याचबरोबर सार्वजनिक ठिकाणी दारू पिणारे तसेच आमलेट व सोडा गाड्यांवर दारू पिण्यासाठी जागा उपलब्ध करून देणारे अवैध गावठी हातभट्टी दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे.
जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी रात्री सहा ते अकरा वाजेपावेतो विशेष मोहीम राबवून सार्वजनिक ठिकाणी दारू पिणारे, आमलेट व सोडा गाड्यांवर दारू पिण्यासाठी जागा उपलब्ध करून देणारे, खुल्या मैदानावर दारू पिणारे, अवैध गावठी हातभट्टी दारू विक्री करणाऱ्या असामाजिक तत्वांवर कारवाई करण्याबाबत सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने सर्व पोलीस स्टेशन स्तरावर विशेष मोहीम राबवून एकूण अठ्ठावीस आरोपितांविरुद्ध महाराष्ट्र प्रोहिबिशन कायद्यान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. आरोपितांच्या ताब्यातून एकूण बासष्ट हजार तीनशे पन्नास रुपये किमतीची सातशे बेचाळीस लिटर गावठी हातभट्टी दारू हस्तगत करून नाश करण्यात आली आहे. तसेच एकूण एक हजार सहाशे दहा रुपये किमतीच्या एकूण एकोणतीस टँगो पंच देशी दारूच्या बाटल्या हस्तगत करून कारवाई करण्यात आली आहे. यापुढे देखील सार्वजनिक ठिकाणी दारू पिणारे, आमलेट व सोडा गाड्यांवर दारू पिण्यासाठी जागा उपलब्ध करून देणारे, खुल्या मैदानावर दारू पिणारे व अवैध गावठी हातभट्टी दारू विक्री करणाऱ्या असामाजिक तत्वांवर, घटकांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा पोलीस प्रशासनाने दिला आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. एस एस व्ही पी एस कला व वाणिज्य महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा एकवीस जुलै रोजी S S V P S महाविद्यालयात संपन्न होत आहे. त्या अनुषंगाने विचार विनिमय करण्यासाठी रविवार दिनांक तेवीस जून रोजी सकाळी दहा वाजता महत्त्वपूर्ण बैठक झाली. ही बैठक महाविद्यालयात प्राचार्य दालनात झाली. या मेळाव्याची तयारी आतापासून सुरू करण्यात आली आहे. या मेळाव्याला महाविद्यालयाचे प्रतिष्ठित विद्यार्थी उपस्थित राहणार आहे. एक हजार ते पंधराशे विद्यार्थ्यांचा हा सगळ्यात मोठा मेळावा असणार आहे. त्यासाठी नियोजन करण्यात येत आहे. S S V P S महाविद्यालयातील धुळ्यातील जास्तीत जास्त माजी विद्यार्थ्यांनी या सभेत उपस्थित राहावे. बाहेरगावच्या ज्या विद्यार्थ्यांना शक्य असेल त्यांनी देखील आपली उपस्थिती द्यावी. आपल्या मनात मेळावा कसा व्हावा या संबंधात काही कल्पना असतील तर त्या जरूर सुचवाव्यात. कल्पना जास्त खर्चिक नसाव्यात. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या सभेला उपस्थित राहावे असे आवाहन महाविद्यालयाचे प्राचार्य व माजी विद्यार्थी प्राचार्य डॉक्टर मनोहर पाटील यांनी कळविले आहे.
एस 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 महाविद्यालयाचा सर्व जुन्या विद्यार्थ्यांचा मेळावा गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे एकवीस जुलै रविवारी हा होणार असून त्याच्या पूर्वतयारीसाठी गेल्या दोन महिन्यापासून माननीय प्राचार्य मनोहर पाटील व त्यांच्याबरोबर असलेले सगळे जुन्या कार्यकर्त्यांची टीम ही कार्यरत असून हा मेळावा अत्यंत यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अत्यंत नियोजनपूर्व असा विविध विद्यार्थ्यांना त्यांचे असलेले मोबाईल नंबर त्यांच्याशी संपर्क करून साधारणतः हजार पंधराशेचा मेळावा जो भूतो न भविष्यती असा संपूर्ण महाराष्ट्रात एक आदर्शवादी मेळावा होईल अशी सर्वांची विद्यार्थ्यांची अपेक्षा आहे आणि त्या दृष्टिकोनातून तयारी सुरू आहे. याच्यासाठी याच्यासाठी स्मरणिका देखील आम्ही काढणार आहोत. स्मरणिकेचं उद्दिष्ट असं आहे की जुन्या कार्यकर्ते हे वेगवेगळ्या पदांवर काम करत असतात आणि आपल्याला आश्चर्य असंही वाटेल की आपल्या महाविद्यालयामध्ये एस व्ही एस महाविद्यालयामध्ये जुने प्राध्यापक म्हणून भालचंद्र नेमाडे यांनी या ठिकाणी काही वर्ष त्यांचा कालावधी या ठिकाणी घालवलेला आहे. ते सुद्धा याला प्रमुख अतिथी म्हणून सुद्धा लाभणार आहेत. अनेक विविध पदांवर I S I P S असे विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. त्याच्यामध्ये नाव सांगायचं झालं तर सारंग कोतवाल आहेत, पवार आहेत. हे सगळे विद्यार्थी आपल्या विद्यार्थी देशामध्ये आपण ज्या पद्धतीने वा वागत होतो त्याच पद्धतीने या वातावरण निर्मिती या मेळाव्याच्या निमित्ताने आम्ही करणार आहोत. सगळे परिश्रम संजय वराडे असतील, राजू मोहिते असतील, त्याच्यानंतर राजेंद्र खैरनार असतील, सगळेच नाना करपे असतील, हे सगळेच आपल्या आपल्या परीनं त्यांच्या त्यांच्या असलेल्या स्नेह शी संपर्क करता आहेत. जे जुने विद्यार्थी आहेत एकोणावीसशे पंच्याहत्तर पासून एक एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे आजपर्यंत ह्या सगळ्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन असलेल्या संकेतस्थळावर करावं. जर संकेतस्थळावर जर अडचण येत असेल तर ऑफलाईनसाठी एस एस व्ही एस महाविद्यालयात त्याची सोय करण्यात आलेली आहे. ऑनलाईन आपण पाचशे रुपये रजिस्ट्रेशन फी ठेवलेली आहे. एकवीस जुलै रविवार.
साक्री तालुक्यातील बळसाणे येथील महावीर मेडिकलचे कांतीलाल जैन यांचे सुपुत्र दर्शन जैन याने नुकत्याच जाहीर झालेल्या नीट परीक्षेत सहाशे एकतीस व सीईटी परीक्षेत नव्याण्णव पूर्णांक एकोणनव्वद शतांश टक्के आणि जीईई मध्ये पंच्याण्णव टक्के एवढे मार्क्स प्राप्त करून यश संपादन केले आहे. त्या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांकडून दर्शन या शुभेच्छा देत त्याचा यथोचित सत्कार करण्यात आला. सत्काराप्रसंगी दर्शन म्हणाला, मनात जिद्द बाळगली तर अशक्य गोष्टही शक्य होते. मी निश्चितपणे हुशार व गरजू मुलामुलींना माझ्याकडून होईल तितकी शक्य ती मदत देईल. मुलांनी कुठल्याही गोष्टीला खचून न जाता एकाग्रतेने अभ्यास केल्यास यश हमखास मिळेल.
यश आपल्याला शोधण्याची गरज पडणार नाही, ते स्वतः आपल्याजवळ येईल, असे दर्शन जैन यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. प्रमुख पाहुण्यांचे शाल, गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख हिलाल माळी हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद कृषी सभापती हर्षवर्धन दहिते, ग्रामीण जिल्हा प्रमुख हेमंत साळुंके, जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर भामरे, युवा सेना कोर कमिटी सदस्य प्रियंका जोशी, कृषी बाजार सभापती अजय खैरनार, तालुका प्रमुख पंकज मराठे, साक्री नगरपंचायतीचे गटनेते जयेश नागरे, गुरुकृपा इंग्लिश शाळेचे चेअरमन युवराज सावंत, दातर्तीचे सरपंच हिरामन चौधरी, जैन ट्रस्टी विजय राठोड, सुरेंद्र टाटिया, कमलेश गांधी, राहुल संचेती, संजय छाजेड, कल्पेश संचेती, भरत जोशी, सचिन बडगुजर, तुषार भामरे, भटू गवळी, नाना काटके, गीते सूर्यवंशी, सुदाम माळी, फोपरे सरपंच भानुदास भदाणे, माजी जिल्हा परिषद सभापती अशोक खेडकर, लादूसिंग गिरासे, दरबारसिंग गिरासे, रवींद्र गिरासे, राजधर हालोरे, नवल हालोरे, डॉक्टर साईदास चव्हाण, वासुदेव बोरसे, गोकुळ महाजन, भटू खंडेकर आदी उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आभार नाना सिसोदे यांनी मानले. कार्यक्रमाचे आयोजन पंचायत समिती सदस्य महावीर जैन, पोलीस पाटील आनंदा हालोरे, कैलास खांडेकर व मित्रपरिवार यांनी केले होते. Dhule शहरासह परिसरात मोकाट कुत्र्यांची दहशत कायम होत चालली. दररोज अनेकांना मोकाट कुत्र्यांकडून चावा घेतल्याच्या घटना समोर येत आहे. दिवसेंदिवस अशा घटना घडत असल्यावरही पालिका प्रशासनातर्फे निर्बीजीकरणाचा प्रश्न मार्गी लावला जात नाहीये. Dhule शहरातील अनेक भागांमध्ये मोकाट कुत्रे टोळी करून बसतात, तसेच फिरतही असतात. सध्या तर हे मोकाट कुत्रे रात्रीच नव्हे तर दिवसाही नागरिकांवर हल्ला करीत आहे. एवढी दहशत त्यांनी निर्माण करून ठेवली. सध्या तर लहान मुलांसह वृद्धांना देखील मोकाट कुत्रे चावा देऊन त्यांना गंभीर जखमी करत असल्याचं वृत्त आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी याच मोकाट कुत्र्यांमुळे काही निष्पाप लहान मुलांना जीव गमवावा लागलाय. त्यामुळे दिवसेंदिवस घडणाऱ्या घटनांना आळा घालण्यासाठी मोकाट कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी धुळेकरांमधून केली जात आहे. Dhule तालुक्यातील बल्लाणे येथे ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया आज संपन्न झाली. यात सरपंचपदी श्रीमती विमलबाई शिवदास हातगीर यांची बिनविरोध निवड झाली. यावेळेस ग्रामविकास अधिकारी, तलाठी व ग्रामस्थांकडून सरपंच विमलबाई हातगीर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळेस अध्यासी अधिकारी म्हणून श्रीकांत देसले हे होते, तर त्यांच्या अध्यक्षतेखाली सदर निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळेस त्यांना सहकारी म्हणून ग्रामसेविका श्रीमती सारिका परदेशी, तलाठी योगिता चव्हाण यांनी कामकाज पाहिले. यावेळेस सदर सरपंचपदी माजी सरपंच शिवदास हातगीर, माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या पत्नी श्रीमती विमलबाई शिवदास हातगीर यांची या ठिकाणी सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळेस ग्रामपंचायत सदस्य हरिभील, हिलाल पाटील, मीराबाई सूर्यवंशी, धुमाबाई बागले, देवेंद्र गवळी व धनुबाई गर्दे, सुनंदा हातगीर, निर्मला भील, नऊचे नऊ ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.
तर सदर सरपंच निवडणुकीसाठी राष्ट्रवादी Congress अजितदादा गटाचे राष्ट्रवादी Congress पक्षाचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार, शहराध्यक्ष कैलास चौधरी, राष्ट्रवादी Congress पक्षाचे शहर कार्याध्यक्ष तथा युवा नेते ज्ञानेश्वर पाटील यांचे मोलाचे असे मार्गदर्शन लाभले, तर निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पडली. यावेळेस आनंदा बागले, अशोक हातगीर, रामदास हातगीर, यमाजी गवळी, हिरालाल हातगीर, जिभाऊ गर्दे, जयराम गायकवाड, कैलास हातगीर आदी उपस्थित होते. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी युवासेना कार्यकारिणी सदस्य प्रियंका जोशी यांच्याकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. वादग्रस्त पत्रक प्रकरणातील आरोपीला अटक करण्यासाठी धुळ्यात दलित बांधवांचा एल्गार. आचारसंहितेमुळे आमदार मंजुळा गावित यांचे उपोषण स्थगित. जिल्हा पोलीस मैदानी चाचणी स्पर्धा परीक्षेला एकशे एकोणऐंशी महिला उमेदवारांची दांडी. नाशिक शहरात वरुण राजाची दमदार हजेरी. अवैधरित्या गावठी दारूची विक्री करणाऱ्या आणि दारू पिण्यासाठी व्यवस्था करणाऱ्या अठ्ठावीस आरोपींवर कारवाई. एकवीस जुलै रोजी S S V P S college धुळेच्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा. साक्री तालुक्यातील बळसाणे येथील दर्शनला नीट व सीईटीत उत्कृष्ट मार्क्स. धुळ्यात दिवसेंदिवस मोकाट कुत्र्यांचा होतोय नागरिकांवर हल्ला. बल्लाणेच्या श्रीमती विमलबाई हातगीर सरपंच पदावर विराजमान. आणि याच बरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.